मावशी, याला शेंगा नाही लागल्या का?
नाही हो बाई, अजून लहान आहे हे झाड. हे गवत उपडून काढ त्याच्यातलं.
तुम्ही दोघी जणी इथं काय करू राहिल्या? त्या शांताबाई आणि कांताबाईचे किती भांडणं होऊ राहिले माहित आहे का? त्या शांताबाईनं कांताबाईची इच्छी घड्याळ चोरली ना.
मा हो का व? ते मा घरी बी आली होती बिचारे काल, पण ते मा घरची बी काय माहित घड्याळ चोरी केली का?
हा पाहिजे, घरी आली की लक्ष ठेवायचं तिच्याकडे, लय चोट्टी बाई आहे ते.
आणि काय हो दीपा, त्या घरची घड्याळ चोरी गेली, त्या डोळ्यानं पाहिलं का?
नाही व मावशी, म्या पाहिलं तर नाही, पण मला असं वाटू राहिलं.
बाई, त्याजवळचा तो कागद दे बरं इकडे. नेहा, मी जो कागद फाडला ना, ते बारीक बारीक तुकडे वेचून काढ बरं.
अहो आई, कागदाचे तुकडे एवढे बारीक बारीक केले, ते हवेत एवढे दूर दूर उडाले. आता ते कुठं शोधू मी आता त्याले?
ठीक ह्या कागदाच्या तुकड्याप्रमाणे वाईट गोष्ट दूर दूर उडत असते आणि कोणाचा मान सन्मान हिरवून घेत असते. आपण डोळ्यानं पाहिलं नाही ना, कोणाच्या बाबतीत चांगलं बोलणं होत नाही ना, तर वाईटही बोलू नये.
हो मावशी, बरोबर आहे.